आयुष्याचा प्रवास सुखकर तेव्हाच होतो जेव्हा जोडीदार सुंदर असण्यापेक्षा समजूतदार असतो. कुणाकडूनही अपेक्षा ठेवून नाराज राहू नका, कारण आयुष्याचा सोहळा संपला की घाटावर फक्त कावळा शिल्लक राहतो. तुझ्या पाया पडलो तर चार लोक काय म्हणतील हा विचार करणारा मी नाही. तू लक्ष्मी आहेस माझ्यासाठी. एखाद्या व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलून बघा, कदाचित अर्धे गैरसमज तिथंच संपतील. एका क्षणात मला सुखी आणि एका क्षणात मला दुःखी करण्याची ताकद फक्त तुझ्यात आहे. आठवणींचे गाठोडे घेऊन जाऊ नकोस नात्याला सोडून जाताना. पाणावतील तुझेही डोळे नक्कीच मी जपलेले नाते स्मरताना. कोणीतरी विचारलं, मूर्खपणा म्हणजे काय? डोळ्यातल्या अश्रूंच्या साक्षीनं उत्तर दिलं, समोरचा आपल्याला फसवत आहे हे माहिती असूनसुद्धा जीव लावणं म्हणजे मूर्खपणा. प्रेम म्हणजे काय माहिती आहे? राग, काळजी, वाट पाहणं, मिळवण्याची तडप, गमावण्याची भीती, आदर, दुःख आणि त्रास, हे सगळं म्हणजे प्रेम आहे. एकट्याने वाट शोधायला शिकावं माणसानं, कारण वाट दाखवणारे नंतर उपकाराची भाषा बोलू लागतात. आपल्याला एखादं नातं मनापासून शेवटपर्यंत टिकवून ठेवायचं असेल तर कधी दिसून न दिसल्यासारखं, ऐकून न ऐकल्यासारखं आणि बोलता येत असून मुक्यासारखं राहावं लागतं. माहिती नाही तुझ्यासाठी काय करू शकणार, पण जे जे शक्य आहे ते नक्कीच करेन बाळा तुझ्यासाठी. प्रेम हे नातं नाही, ती एक जाणीव आहे. तुझ्याजवळ असताना वेळ थांबून जातो आणि तुझ्या आठवणीत दिवस सरतो. तुझ्याविना माझं आयुष्य अपूर्ण आहे, कारण माझं सुख म्हणजे फक्त तू आहेस. प्रेम म्हणजे नुसतं शब्दात नाही तर नजरेतून जाणवतं. तुझ्या हसण्यात माझं विश्व दडलंय. तुझ्याशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. तूच माझं खरं स्वप्न. जेव्हा प्रेमाची माणसं आपल्याजवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाहीत. तुम्ही लाख रुपये खर्च करा, पण जे सुख आपल्या माणसाजवळ असतं ते कोणत्याही महागड्या वस्तूत मिळत नाही. आयुष्यात सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपल्या जवळ असणं. तू निभावून तर बघ, मी तुझ्यासाठी पूर्ण जगाला नाही नाकारलं तर विचार मला. या जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, पण ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जशी सकाळची शाळा भरताना घंटेचा आवाज कर्कश वाटतो, पण त्याच घंटेचा आवाज शाळा सुटताना कानाला मंजूळ वाटतो. प्रयत्न न करता सहजपणे मिळेल अशी कोणतीही गोष्ट या जगात अस्तित्वात नाही. जगाचा विचार करून जगायला गेल्यावर सुख कमी भेटतं, त्यामुळं आपलं सुख आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत शोधा.
प्रेम व्यक्त करायचं असतं आणि राग लपवायचा असतो, पण आपण नेहमी उलटंच करतो. माणसाला एक वाईट सवय आहे, तो किंमत असलेल्या ठिकाणी कमी आणि किंमत नसलेल्या ठिकाणीच जास्त घुटमळतो.